मला प्रत्येक ठिकाणी रिजेक्शनच मिळत होतं. पण अशी काही माणसं होती ज्यांच्यामुळे मी तसे हेअर्स घेऊन, म्हणजे विरळ हेअर घेऊन मी काम केलं आहे. पण फिल्म्सला म्हणजे एक मी फिल्म केली होती धामधूम नावाची, तर त्याच्यामध्ये सिद्धार्थ जाधव होते, भरत जाधव होते आणि विनय आपटेंसोबत एक सीन होता.
हं. हं.
पण त्याच्यामध्ये सुद्धा विरळ केस माझे दिसत होते, तेव्हा मी विग नव्हता बनवला.
हां. ओके.
तर मी पहिली उभी होती, तर मला त्यांनी मागे टाकलं, का तर ते स्किनी सगळं दिसत होतं, स्किन दिसत होतं त्याच्यामुळे. तर तेव्हा मला असं कुठेतरी मनात वाटलं की इथे केस इम्पॉर्टंट आहेत म्हणजे. त्याच्यानंतर मी दुसरी फिल्म केली जळगावला, त्याच्यामध्ये मला टॉमबॉयचा रोल होता. तर त्यांनी माझे हेअर्स नाही आहेत म्हणून मला प्रॉपर रुमालने वगैरे बांधून ते हाईड केलं.
ओके.
ती फिल्म झाली माझी कंप्लीट. त्याच्यानंतर मी सोंग्या नावाची फिल्म केली होती, तर त्यात ऋतुजा बागवे आणि अजिंक्य ननावरे होते आणि ती मिलिंद इनामदारांनी ती डिरेक्ट केलेली.
हं.
तर त्यांची ती पहिलीच फिल्म असल्याकारणाने मी त्यांच्याशी म्हणजे डिस्कस केलं की माझा असा असा प्रॉब्लेम आहे सर, पण माझ्याकडे विग आहे, जर मी कुठल्या कॅरेक्टरला जात असेल तर प्लीज मला तुम्ही सजेस्ट करा.
हं. अगदीच.
तर त्यांनी मला एक छोटासा रोल दिला होता आणि मी तो मनापासून म्हणजे मनापासून केला आणि अख्ख्या गावकरी लोकांसमोर मला क्लॅप्स मिळाले, कारण मी माझं काम उत्तम प्रकारे केलं.
तर सोनाली, हा झाला तुझा प्रेझेंट. तर थोडंसं आपण मला जेव्हा तू लहान होतीस, जेव्हा याची सुरुवात झाली, तेव्हा कुठेतरी म्हणजे नकळत का असताना एक सेंटर ऑफ अट्रॅक्शनचा भाग कुठे तू झाली आहेस का, किंवा ते तू कसं टॅकल केलंस?
ॲक्च्युली मला 5 वर्षाची होती तेव्हा होते केस.
हां.
त्याच्यानंतर हळूहळू मला एलोपेशिया झाला.
ओके.
म्हणजे इथे राईट साईडला आणि लेफ्ट साईडला असे चट्टे पडायला लागले. तर म्हणजे घरच्यांना आधी माहीत नव्हतं की नक्की हे काय आहे.
ओके.
मग डॉक्टरांना दाखवलं, त्याच्यानंतर ते म्हणाले की तिला ॲलोपेशिया झाला, म्हणजे चाई आपण प्रमाण भाषेत जे म्हणतो, म्हणजे साध्या माणसांना माहिती आहे की चाई.
हां. हां.
तर त्याच्यावर बरीच औषधं वगैरे केली, पण काहीच उपयोग नाही झाला. हळूहळू माझे केस जायला लागले.
हो.
मग आधी घरी असताना काही प्रॉब्लेम नव्हता, पण जसजशी शाळेत जायला लागले, मग म्हणजे आता आपण त्यांना वाईट नाही म्हणू शकत, तीसुद्धा लहान मुलं होती आणि मी पण लहानच होते. पण तेव्हा ते चिडवणं वगैरे ना, ते मनात खूप म्हणजे असा खूप त्रास व्हायचा, म्हणजे की मी नक्की काय, म्हणजे मी काय वाईट केलं आहे कोणाचं. म्हणजे मला कल्चरलमध्ये भाग घ्यायचा असायचा तर नाही, हिचा प्रॉब्लेम आहे, हिला नको.
ओ.
मग मुलींचा रोल नाही, मला मुलांचा द्यायचे, की मग असंच अगदी फेटा वगैरे बांधलाय किंवा ते उपरण वगैरे असं बांधलं असं वगैरे काहीतरी रोल द्यायचे. पण खूप असा त्रास व्हायचा की मी करू काय नक्की, म्हणजे मला असं वाटायचं की मी कुठे कमी पडते, म्हणजे केस नसणं हा तर माझा प्रॉब्लेम नाही आहे, मी काय करू त्याच्यासाठी.
हां. बरोबर.
तर माझ्या घरच्यांना विग हा तेव्हा ऑप्शन माहिती नव्हता. मग जसजशी मी 10वी वगैरे पासआउट झाले, त्याच्यानंतर जेव्हा मॅमला भेटले माझ्या, तेव्हा माझ्या स्कूल टीचर होत्या. त्या म्हणाल्या, "मला माहिती आहे तुझ्यामध्ये ते आहे. तू काही करून तुला जे वाटतंय ना तेच कर तू." पण मग मी त्याच्यानंतर जेव्हा कॉलेजला गेले, तेव्हा पहिल्यांदा मी एकांकिकेत काम केलं होतं आणि एंट्री एक्झिटचा रोल होता, म्हणजे भिकारीचा रोल होता. मला पहिलंच काम मिळालेलं. मी एंट्री एक्झिट मारलं. कॉमेडी होता, पण त्याच्यामध्ये मला लक्षवेधीचं म्हणजे बक्षीस मिळालं.
Okay, okay. खूप छान, खूप छान सोनाली. म्हणजे एकंदरीत लहान असताना जेव्हा तुला चिडवलं गेलं किंवा काय, तेव्हा भले तुला ते थोडंसं कुठेतरी हर्ट होत असेल, पण आज ज्या पद्धतीने तू सगळं हे कॅरी करतेस, खरंच सॉल्यूट आहे तुला. कारण का आजकाल आपण इन्स्टावर सुद्धा काही फोटो वगैरे पोस्ट करताना खूप कॉन्शियस होतो आणि त्यात मी बघितलं तू इन्स्टावर पण खूप असे जे आहे बाल लुकमधले खूप छान छान फोटो तू पोस्ट केलेले आहेत.
हो, हो.
तर तुला असं का वाटलं की जे आहे ते आपण हे करूया? म्हणजे तुला असं कॉन्शियस नाही वाटलं किंवा असं काय झालं लाईफमध्ये की अचानक तुला असं वाटलं की बस आता, बस जे आहे ते आहे?
त्याची एक छोटीशी स्टोरी आहे.
हं.
माझे सीनियर आहेत म्हणजे आनंद केकाण. त्यांनी एक हॉलिवूडचा एक मला एक मूव्ही दाखवला. त्याच्यामध्ये एक बाल्ड गर्ल होती. तर दादा म्हणाला, की "ठीक आहे, तुझे जे विरळ केस आहेत ना, आपण ते पूर्ण काढूयात आणि प्रॉपर एक शूट करूया बाल्डमध्ये.
हं, हं, हं.
फोनवर करूया, तुला कसं वाटतंय, तुझ्यामध्ये किती कॉन्फिडन्स आहे, तुझं तुलाच कळेल." पण मी म्हटलं, "नाही, नाही, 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 मला नाही जमणार ते.
ओके. हां, हां, हां.
मी असं कधी केलं नाही आहे." तो म्हणाला, की "ठीक आहे, नसेल केलं तरी इथे कोण आहे आजूबाजूला? आपण एकदा ट्राय करायला काहीच हरकत नाही." तर मी नॉर्मल असं शर्ट घातलेलं आणि एकदम असं टॉम बॉयसारखं तशी रेडी झाले आणि पहिल्यांदा जेव्हा फोटोज टाकले, असं स्टेटसला टाकले, म्हणजे तेव्हा तर इंस्टाग्राम नव्हतं.
हं, हं, हं.
तेव्हा इतका रिस्पॉन्स आला, की मला असं झालं, की म्हणजे मला असं कळालं, की तो लूक माझ्यासाठी स्पेशल आहे म्हणून.
हां. हां, हां, हां.
तर म्हटलं एक मुलगी मला म्हणाली, की "तू याच्यावर काहीतरी कर कंटिन्यू, की मला पण ॲलोपेशिया आहे.
हं, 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 हं.
सो तू एवढा काय बोलतात कॉन्फिडंटली तू लोकांसमोर आली आहेस, तर मी तर म्हणेन तू अजून लोकांसमोर ये."
अच्छा.
हां, तर मग तेव्हा मला असं वाटलं, की चला अजून आपण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी गिरगावला गुढीपाडव्याला सगळे लोकं तयारी करून येतात. म्हटलं आपण एक लूक करून जाऊया का?
हं.
असं मला म्हणजे तेव्हा जाणवलं.
हं, हं, हं.
तर मी तेव्हा पहिल्यांदा जेव्हा गेले ना लूक करून आणि लोकांनी इतकं मला डोक्यावर घेतलं, की मला असं झालं, की मी कोण आहे? <laughs> म्हणजे लिटरली.
म्हणजे ती तुझी तुला एक वेगळाच कॉन्फिडन्स तेव्हा आला असेल.
हो, हो, हो. म्हणजे माझा मी असं नाही म्हणणार, की तो मी माझा माझा मिळवला, तो लोकांनी मला दिला असं मी म्हणेन.
हं. ॲक्चुअली.
काही सेलिब्रिटीज पण मला तिथे भेटले, पण त्यांना पण लोकं येऊ देत नव्हते. इतका माणसांनी घोळका केला होता आणि त्यांना माझ्यासोबत फोटो काढायचं होतं.
अरे बापरे! वेल.
तर वेगळा अनुभव होता तो.